आणि या पाठीमागे तमाशामध्ये कुठे झालेली नाही. भरलेल्या पाण्याने एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, तब्बल पाच हांडे. आणि विशेष म्हणजे आदिवासी वादळ ज्यांची संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये ख्याती आहे, असं या गावचं नव्हे तर संपूर्ण पुणे गावचं भूषण देवरामजी लांडे साहेब, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, यांच्या विनंतीला मान देऊन खरोखर त्यांच्या शब्दाला फार मोठी किंमत आहे. साहेब, हा हंडा डान्स महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये गेला आणि अनेक वेळा, तीन वेळा पुरस्काराचा मानकरी ठरलाय. मंडळाचे उपाध्यक्ष काळूराम शेठ कोळेकर या कलाकारासाठी एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत करा मंडळी. धन्यवाद.
काळूबाई कलानाट्य मंडळ आभार आहोत. धन्यवाद.
त्यांच्या आग्रही खातीर खरोखर धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हॅलो.
महाराष्ट्राच्या लाडक्या कलाकारासाठी एकदा पुन्हा जोरदार टाळ्यांनी स्वागत करा मंडळी. भरलेले पाच हांडे, भरलेले पाच हांडे.
प्रथम लोकनियुक्त विद्यमान सरपंच सौभाग्यवती माईताई अमोल भाऊ लांडे पाटील यांच्याकडून या उत्कृष्ट हंडाळांसाठी पाचशे आणि एक रुपयाचं बक्षीस आलं. टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. अध्यक्ष जयराम लांडे
काय
त्याचप्रमाणे तिचे अध्यक्ष जयराम शेठ लांडे पाटील यांच्याकडून दोनशे एक रुपयाचं बक्षीस आले. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे विद्यमान उपाध्यक्ष चिंतामण शेठ दत्तू मुंडे पाटील यांच्याकडून सुद्धा दोनशे एक रुपयाचं बक्षीस आले. काळूबाई कला नाट्य मंडळ आभारी आहोत. धन्यवाद.
मंडळी, साहेबांनी रात्री पण सांगितलं होतं आणि आता पण सांगतात का खाली ठेवलेली ही पन्नास आणि शंभराची नोट त्यांना चालत नाही, तर त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी पाचशे एक रुपयाची नोट या ठिकाणी ठेवण्यात येते. साहेब धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
मंडळी, यालाच म्हणतात पुणे जिल्ह्याची शान, खेडगावचा स्वाभिमान आणि धामणे गावचा अभिमान.
आणि केवाडी गावचा अभिमान. धन्यवाद. मला जे पटेल ते मी करतो.
माणूस हाय लय डेअरिंग बाज, भल्या भल्याना नडतोय आज. करीही त्याला द्या आवाज. गरीब आपल्या समाजाला हा देव माणूस लाभला. गरीब आपल्या समाजाला हा देव माणूस लाभला. साहेब आला, आमचा आदिवासी वादळ आला.